नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. नाफेडने सोयाबीन खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. ग्राहकांमुळे PM Surya Ghar योजना उजळली. जळगाव परिमंडळात उत्तम प्रतिसाद, 20,440 प्रस्तावांना मंजुरी. पुढील 4 दिवसात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाने व्यक्त केला अंदाज. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना. सोयाबीन भावाचा प्रश्न गंभीर वळणावर. भारतीय शेतकऱ्यांना इतर देशाच्या तुलनेत हेक्टरी उत्पन्न कमी. विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. राज्याच्या बहुतांश भागात पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज. सिंचन विहिरीसाठी आता 5 लाखाचे अनुदान. विहिरीच्या 2 योजनेत दुप्पट तफावतीने शेतकरी चिंतेत. जळगाव जिल्ह्यात यंदा खरीप कांद्याचे क्षेत्र वाढणार, शेतकऱ्यांचे नियोजन. जिल्ह्यात 8,000 एकरवर लागवडीचा अंदाज. यंदा राज्यात 1 लाख हेक्टरने तुरीचे क्षेत्र वाढले. वाशिम जिल्ह्यात यंदा सततच्या पावसाने पिकांचे नुकसान होण्याची चिन्हे. सोयाबीन भावाचा प्रश्न गंभीर वळणावर. भारतीय शेतकऱ्यांना इतर देशाच्या तुलनेत हेक्टरी उत्पन्न कमी. 2.75 लाख शेतकऱ्यांना नमो महासन्मानचा चौथा हप्ता. 11 लाख लखपती दिदींना पंतप्रधान मोदी देणार प्रमाणपत्र. जळगावमध्ये आयोजित कार्यक्रमात वाटप. सांगली जिल्ह्यात खरीपासाठी 1278 कोटीचे कर्ज वितरण. महाविकास आघाडीच्या Maharashtra बंदला उच्च न्यायालयाचा दणका, बंद पुकारण्यावर कारवाईचे निर्देश. सोलापूर जिल्ह्यात खरीपाचे क्षेत्र वाढलं, ठेवणीतील युरियाही केला खुल्ला. कापूस सोयाबीन अनुदान यादीतून अनेक शेतकऱ्यांची नावे गायब. पावसाचा उडीद मूग पिकास फटका. सोयाबीनच्या भावातील पडझड थांबवा, नवीन माल बाजारात येण्याआधी उपाययोजना करा, किसान सभेची मागणी. मराठवाड्यात नैसर्गिक आपत्तीत 81 दिवसात 34 जणांचा मृत्यू. देशातील जनगणना सप्टेंबर महिन्यापासून सुरू होणार. शक्तिपीठमधून कोल्हापूरला वगळले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शब्द. द्राक्ष बागायतदार संघाची उद्यापासून 3 दिवसीय परिषद. 25 ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचा जोर कायम. 26 ऑगस्टपासून उष्णतेचा पारा वाढणार. खर्च वाढला पण दर नाही वाढला, हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीनची विक्री, किसान सभा आक्रमक. सरकार कांद्याचा बफर स्टॉक बाजारात आणणार, कांद्याचे दर पडणार, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी कृषी निर्यात गरजेची. जागतिक पातळीवर देशाची कृषी निर्यात फक्त 2.2%.
सोयाबीनला तुळजापूरमध्ये कमीत कमी 4300 तर जास्तीत जास्त भावसुद्धा 4300 रुपये प्रति क्विंटल. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.